आमदार महेद्र थोरवे फाऊंडेशनच्या वतीने घरगुती देखावा व गणेश मूर्ती स्पर्धेचे आयोजन. स्पर्धेत जिंका हजारोंची बक्षिसे. कर्जत प्रतिनिधी. गणेशाच्या आगमनामुळे सर्वत्र आनंदाचे व प्रसन्न वातावरण आहे. गणेश भक्तांच्या आनंदात भर पाडण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने कर्जत खालापूर मतदारसंघातील गणेश भक्तांसाठी घरगुती देखावा व गणेश मूर्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत हजारोंची बक्षिसे व आकर्षक भेटवस्तू जिंकण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. तरी या स्पर्धेत मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले आहे. वरील स्पर्धेत प्रथम पारितोषिक सोन्याचा मुकुट, द्वितीय पारितोषिक चांदीचा मुकुट, तृतीय पारितोषिक चांदीचा गणपती, तर बाप्पाची मूर्ती स्पर्धेत सहभागी होणाऱ्या गणेश भक्तांना पहिले बक्षीस 25,000 रुपये, दुसरे बक्षीस 15,000 रुपये, तिसरे पारितोषिक 10,000 रुपये व उत्कृष्ट मूर्तिकार चांदीचा गणपती. उत्तेजनार्थ आकर्षक बक्षीस व प्रत्येक सहभागी स्पर्धकास प्रमाणपत्र देण्यात येणार आहे.